वो आए मेरी मजार पर मिट्टी झाड़कर बैठ गए.
आर्वींच्या नेत्यांची शायराना जुगलबंदी. वर्ध्यात आर्वी येथील विविध कामाचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलाय. कार्यक्रमाला खासदार अमर काळे यांच्यासह सर्व भाजप आमदार उपस्थित होते. याचवेळी आर्वी येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आगमनानिमित्त मुख्यमंत्री म्हणून आलेल्या फडणवीसांवर आर्वीचे आमदार सुमित वानखडे यांनी शेरोशायरी केली. पण जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाषण द्यायला उठले आणि सुमित वानखडे यांच्या शायरीची आठवण करीत त्या शायरीला प्रतिउत्तर दिले, त्यावेळी मात्र मुख्यमंत्र्यांची शायरी ऐकून सारेच अवाक झाले. मुख्यमंत्र्यांचा शायरीचा हा अंदाज सर्वांनाच अनोखा वाटलाय. नेमकी ती शायरी काय होती तीही ऐकूयात.
यांचा शेर है, वो आए हमारे घर में खुदा की कुदरत है, वो आए हमारे घर में खुदा की कुदरत है, कभी हम उनको कभी अपने घर को देखते. हे घर म्हणजे आमचं आर्वी विधानसभा आहे आणि आज आपण आलात, आपल्या सर निश्चितच विचार आपल्या भाषणातनं करणार आहे. आणि म्हणून या स्थितीला पाहून आणखी एक शेर मला आठवतो की तुम आ गए हो, तुम आ गए हो तो कुछ चांदनी सी बात हो, तुम आ गए हो तो कुछ चांदनी सी बात हो, जमीन पे चांद कहाँ रोज रोज उतरता है, जमीन पे चांद कहाँ रोज रोज उतरता है. धन्यवाद, जय हिंद.
तर सुमित भाऊंनी इतकी शेरोशायरी केलेली आहे की माझ्या भाषणानंतर ते म्हणतील, वो आए मेरी मजार पर मिट्टी झाड़कर बैठ गए, वो आए मेरी मजार पर मिट्टी झाड़कर बैठ गए और दिए में जो तेल था सर को लगा के चले गए. त्यामुळे आता काही ना काही तर मला करावंच लागेल हे माझ्या लक्षात आलेलं आहे. आणि हे लोक एवढे हुशार आहेत, यांना माहिती.